शेतकरी बांधवांनो नमस्कार. सकाळच्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण सकाळच्या या बातमीपत्रात सुरुवात करूया. त्यामध्ये पहिली बातमी आहे, शेतकरी कर्जमुक्त करा. निवडणुकांमध्ये दिलेलं आश्वासन भाजपा युती सरकार तुम्ही पूर्ण करा असा इशारा राष्ट्रवादीने दिलेला आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार असं प्रत्येक भाषणात तुम्ही म्हटलं होतं. त्यामुळे लवकर कर्जमाफी करावी, अन्यथा आंदोलन छेडणार, राष्ट्रवादीचा इशारा. शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारचं मोठं गिफ्ट, चार कोटी शेतकऱ्यांच्या थेट हातात जाणार मोठा लाभ. भारतातील शेतकरी बांधवाचे विशेष करून मोदी सरकारने आता त्यांना विशेष लाभ देण्याचे आश्वासन पूर्ण करण्याचा पुढे निर्धार केलेला दिसत आहे. केंद्राकडून राज्यांना एक पॉईंट त्र्याहत्तर लाख कोटींचा निधी, महाराष्ट्राला दहा लाख नऊशे तेहतीस पॉईंट एकतीस कोटी रुपये, तर युपीला सर्वाधिक जास्त निधी दिला. त्यानंतर पुढील बातमी, तरुणांना दर महिन्याला मिळणार साडेआठ हजार रुपये. भाजपा जर सत्तेत आली तर झोपडपट्ट्या पाडतील, केजरीवालांचा निशाणा. दिल्लीतील तरुणांना आम्ही देणार साडेआठ हजार रुपये, केजरीवालांची माहिती. महानगरपालिका निवडणुका चार महिन्यात होतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सूचक वक्तव्य. कार्यकर्त्यांनो कामाला लागा, दिले महत्त्वाचे आदेश. यावेळी आपण नवीन रेकॉर्ड करू असेही त्यांनी संबोधले. केंद्राकडून गृहकर्जात मिळणार सूट, एक फेब्रुवारीला सादर होणार अर्थसंकल्प. भाड्याने मिळणाऱ्या मालमत्तांसाठी सवलती तसेच अनेक मोठ्या घोषणासुद्धा होण्याची दाट शक्यता एक फेब्रुवारीलाच सर्वांना समजेल. मायक्रोसॉफ्ट यंदा करणार नोकर कपात, हजारो कर्मचारी होणार बेरोजगार. लहान कंपन्या देखील करणार कपात. त्यामुळे देशात आणि देशाबाहेर सुद्धा बेरोजगाराची संख्या वाढणार यात काही शंकाच नाही. राज्यात थंडीचा जोर कायम, मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात पावसाचा अंदाज. दक्षिणेकडे पाऊस तर उत्तरेकडे गारठा, त्यामुळे शेतातील पिकांवर होणार याचा नक्कीच परिणाम. त्यानंतर पुढील बातमी, आईच्या डोक्यात हंडा घालून मुलाने केली हत्या. साताऱ्यामधील दहिवडी पोलिसांनी ठोकल्या आरोपीला जागीच बेड्या. त्यानंतर पुढील बातमी बघूया, समोशात आढळले ब्लेड, दुकानदाराविरोधात तक्रार दाखल. चटपटीत पदार्थ विकणाऱ्या स्टॉलवर खाद्यपदार्थात पाल, झुरळ आदी गोष्टी आढळत होत्या. मात्र आता ब्लेड आढळल्याने सगळीकडेच खळबळ उडालेली दिसत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी आपण बघूया. फिक्स व्याजदराने कर्ज देणे बँकांना बंधनकारक, आर बी आयचे निर्देश. ग्राहकांच्या लुटीला लगाम लागण्याची शक्यता, तसेच एकापेक्षा जास्त कर्ज घेणाऱ्यावर सुद्धा लगाम लागणार. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या सकाळच्या झटपट महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद.